संगीत असं म्हटलं तर मूडवर आहे. जर माझा मस्तीचा मूड असेल तर मग जर फास्ट सॉंग्स ऐकायला आवडतं. एक कुठल्याही एका नवीन युवकासारखं माझे विचार आहेत. न मस्तीचा मूड असेल तर फास्ट सॉंग्स, थोडं शांत मूड असेल तर जुने गाणे सगळे आपल्याला नाईन नाईंटीजचे म्हणा, सेवन्टीजचे म्हणा, एटीजचे म्हणा. ऑल टाईम फेवरेट सगळ्यांमध्ये माझे पण तसंच आहे, lata mangeshkar आहेत. आणि एकही गाणं आवडू नाही शकत असं त्यांचं नाहीच आहे. प्रत्येक गाणं मग ते मराठी असो की हिंदी असो आपल्याला खूप आवडतं. आणि नवीन नवीनमध्ये पण बरेच सिंगर्स आहेत, पण ते संगीतचं मूडवर खूप डिपेंड करतं की आपल्याला आज कसं गाणं ऐकायचं मूड आहे. बाकी क्लासिकलमध्ये माझा एवढं एक्सपोजर झालं नाही आहे. क्लासिकल सिंगिंगपेक्षा क्लासिकल डान्सिंगमध्ये मी थोडं फार दोन वर्ष शिकले होते भरतनाट्यम. पण त्या टायमाला Jalgaon मध्ये एवढं टीचर नव म्हणजे एकच टीचर होती आणि ती पण दोन वर्ष होती Jalgaon मध्ये आणि गेले होते. तर पण ते त्याचं ते पण खूप म्हणजे मला आवड होती, पण ते मला पुढे नेता नाही आले कारण की अवेलेबिलिटी तेव्हा नव्हती. आज आहे पण तेव्हा नव्हतं Jalgaon.